कांद्याचे दर घसरल्याने शेतकरी आक्रमक, नाफेडच्या विरोधात गांधीगिरी आंदोलन. नाफेडमार्फत होणाऱ्या कांदा देशांतर्गत विक्रीला विरोध करण्यासाठी उमराणे शिवारात आज शेतकरी संघटनांनी गांधीगिरी आंदोलन केले. नाफेडने देशांतर्गत कांदा विकू नये अशी मागणी करत यापुढे नाफेडचा ट्रक दिसल्यास तो पेटवून देऊ असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. सध्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कांद्याला बाजारात 6 ते 7 रुपये प्रति किलो भाव मिळत आहे, तर उत्पादन खर्च 17 ते 20 रुपये प्रति किलो येत आहे. यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. अशा परिस्थितीत नाफेडने खरेदी केलेला कांदा देशांतर्गत बाजारात विकायला सुरुवात केली आहे. या कांद्यामुळे भाव आणखी घसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या विरोधात आज रयत क्रांती शेतकरी संघटना आणि शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनांनी एकत्र येत उमराणे येथे आंदोलन केले.
आज आम्ही सगळ्या ट्रक मालकांना, ट्रक ड्रायव्हरांना विनंती करतोय, नाफेडच्या गाड्या जर उद्यापासून रस्त्यावर दिसल्या, ही गाडी जी चांगली दिसते आहे ती अजिबात राहणार नाही. आणि कोणाला वाटत असेल की आम्ही या उमराना शेतात कुठला ते बी आम्ही चालणार नाही. आम्ही त्या ठिकाणी शेतकरीचा पर्या गाड्या पेटाळती म्हणजे पेटाळती.
उमराणे शिवारात नाफेडचा एक कांदा भरलेला ट्रक लासलगाव येथील रॅकवर लोड करण्यासाठी जात होता. त्यावेळी शेतकरी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी तो ट्रक थांबवला. सुरुवातीला त्यांनी ट्रक चालकाला श्रीफळ देऊन त्याचा सत्कार केला आणि गांधीगिरी पद्धतीने आंदोलन केले. त्यांनी चालकाला विनंती केली की यापुढे नाफेडचा कांदा घेऊन जाऊ नये. या आंदोलनानंतर शेतकऱ्यांनी शासनाला विनंती केली आहे की उद्यापासून नाफेडचे कोणतेही ट्रक रस्त्यावर दिसल्यास आता ते आम्ही पेटवून टाकणार आहोत. तसेच हा गांधी मार्गाने केलेला शेवटचा आंदोलन आहे. जर नाफेडचे ट्रक पुन्हा दिसले तर आम्ही क्रांतीवीर भगतसिंगच्या मार्गाने आंदोलन करू, असा आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे. या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी शेतकरी संघटनेने कार्यकर्ते स्वतःच्या हिमतीवर घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. या आंदोलनात रयत क्रांती शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण आयरे, शरद जोशी शेतकरी संघटनेचे केशव सूर्यवंशी, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष मयूर नेरकर, क्रांती शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष विठ्ठल महाजन, देवीदास आयरे आणि भास्कर बागुल यांच्यासह अनेक शेतकरी कार्यकर्ते सहभागी झाले होते. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
आज नाशिक जिल्ह्यातील नाफेड चे रॅक भरण्यासाठी जे ट्रक नाशिक जिल्ह्यातून जात आहेत त्या ट्रक अडवण्याचा पहिला दिवस आमचा. या पहिल्या दिवशी आम्ही ड्रायव्हरला आणि नाफेडचे जे गोडाऊन मालक आहेत यांना आम्ही विनंती केलेली आहे की नारळ देऊन आज तुमचा आम्ही सत्कार करतो आहे, उद्यापासून हा रस्त्यावरचा नाफेडचा ट्रक दिसला नाही पाहिजे, याच्यासाठी ही भूमिका घेतलेली आहे. आणि नाफेडचे ट्रक जर भविष्यात रस्त्यावर येऊन आणि शेतकऱ्याला लुटीचा प्रयत्न करत असतील तर आम्ही हा नाफेडचा ट्रक भविष्यात पेटवणारच आहोत. आज आम्ही सगळ्या ट्रक मालकांना आणि नाफेडच्या गोडाऊन धारकांना विनंती करतो की उद्यापासून हा नाफेडचे जे ट्रक किंवा नाफेडचे जे कंटेनर त्या ठिकाणी भरणार आहेत, रॅक भरणार आहेत, या रॅक उद्यापासून बंदच झाल्या पाहिजे. जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला उत्पादन खर्च इतका दर मिळत नाही तोपर्यंत नाफेड आणि NCCFने हा उद्योग करू नये. आणि नाफेडचे ट्रक, माझा नम्रपणे विनंती आहे सगळ्या मालकांना आणि ड्रायव्हरांना की तुमचा ट्रक नाफेडच्या गोडाऊनवर घेऊन जाऊ नका. व्यापाऱ्याचे गोडाऊन असतील तिथं खुशाल तुम्ही भरा, परंतु नाफेड आणि NCCFच्या गोडाऊनवर भरू नये, ही नम्र विनंती मी या ठिकाणी करतो.
आज आम्ही 4 दिवसापूर्वी शेतकरी संघटनेचे रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अल्टिमेट दिलेला होता आणि पूर्ण शेतकरी संघटना जेवढ्या आहेत महाराष्ट्रातल्या, आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या सर्व संघटना एकत्र येऊन शेतकऱ्याच्या न्यायासाठी लढत आहे. आम्ही अल्टिमेट दिलेला होता की जर नाफेडचा कांदा बाजारात आला तर आम्ही ट्रक पेटल्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही आज हा उमराणे शिवारात हा ट्रक आम्ही आज इथं हे केलेला आहे, पकडलेला आहे. आम्ही जे मालक आहेत नाफेडचे, ज्यांनी कांदा खरेदी केलेला ते मालक आणि जे आपले ट्रक संघटनेचे मालक आहेत त्यांना आणि ड्रायव्हर आहेत इथे आमच्या यांना विनंती केली, आज तुम्हाला आम्ही तुमची गाडी जाऊ देतो, पण जर आम्हाला उद्या हा ट्रक किंवा बाहेर नाफेडचा माल गेला तर आम्ही तो पेट्रोलशिवाय राहणार नाही. हा आमचा प्रशासनाने हे घ्यावा, दखल घ्यावी. याच्या पुढे जो ट्रक पेटेल त्याला जबाबदार शासन राहील, आम्ही राहणार नाही. बोला बाबा.
माझी शासनाला विनंती आहे, जोपर्यंत शेतकऱ्याच्या चाळीमध्ये शिल्लक माल शिल्लक आहे, कांदा शिल्लक आहे, तोपर्यंत शासनाने त्यांचा नाफेड आणि NCCF मार्फत खरेदी केलेला का माल हा बाजारात आणण्याचा मूर्खपणा करू नये. आणि परत जर अशा प्रकारची चूक सरकारने केली तर शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आणि योग्य तो त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हे ट्रक जे आहेत या ट्रक मालक चालकांना सुद्धा आम्ही एक निर्वाणीचा इशारा देतोय की आपण कृपा करून नाफेड NCCFच्या गोडाऊनवर माल घेण्यासाठी जाऊ नये, अन्यथा पुढील होणाऱ्या कार्यवाहीस आपण स्वतः जबाबदार असाल. धन्यवाद.
शेतकरी संघटनेचा.